आता या
नमस्कार दादा, आपण अ, शंकर मार्केटमध्ये प्रचार करताय, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो इकडे?
प्रचार करताना सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं येतंय की दादा दादा आणि तुमचे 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 सत्तावीस उमेदवार लवकर निवडून येतील. आम्ही या या जुजबी राजवटीच्या राजे राजे राजवाड्याच्या राजवटीच्या जाचातनं आम्ही मोकळे होणार आहोत. त्यामुळे लवकर इलेक्शन कधी एकदा इलेक्शनचा दिवस जवळ येतोय आणि आम्ही तुम्हाला मतदान करतोय, अशी लोकांची जनभावना आहे.
एकंदरीत अ, तुमच्या सांगण्यावरून असं स्पष्ट होत आहे की गेल्या विरोधकांच्या तीस वर्षाच्या एक दबावाच्या, एक जुलमी राजवटीला लोक वैतागलेले आहेत. ह्या ज्या वेदना तुमच्यापाशी व्यक्त लोक होत आहेत, ह्या लोकांच्या वेदना अजून कोणत्या आहेत?
लोकांच्या वेदना अशा आहेत, भाजी मंडई आता तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर साधं साधं फलटण शहरामध्ये गेल्या तीस वर्षामध्ये महिला आणि पुरुषांसाठी शौचालय नाही.
ओके.
फलट अख्ख्या फलटण शहरामध्ये फिरला तर शौचालय नाही. ह्याच्यापेक्षा वेदना कुठली राहू शकत नाही. जागोजागी असणारे खड्डे गेले गेले पंधरा वीस वर्षामध्ये जो खड्डा पडलेला आहे तो खड्डा आज तागायत बुजले गेलेले नाहीत. याच्यापेक्षा वेदना कुठल्या असू शकतात मला सांगा.
नगरपालिका प्रशासनाकडनं गेले तीस वर्षामध्ये ज्या पद्धतीची कुचंबना झालेली आहे, हा प्रश्न तुम्ही मांडताय, परंतु वैयक्तिक आज तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तुमच्याकडनं कुठल्या अपेक्षा ठेवतायत लोक?
लोक माझ्या आमच्याकडनं अशा अपेक्षा ठेवतायत की खड्डेमुक्त फलटण, धूळमुक्त फलटण, स्वच्छ पाणी आणि जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे, म्हणजे फलटणच्या सुरक्षिततेचा विषय आणि रस्त्यावर असणारी जी धूळ धूळ काडी कचरा याचं निर्मूलन, एवढ्या माफक अपेक्षा आमच्याकडनं लोकांनी ठेवलेल्या आहेत.
सर्वात महत्त्वाचा विषय, आपण भाजपच्या चिन्हावरती लढताय आणि विरोधक जे आहेत ते धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढतायत, परंतु आपण पाठीमागचा जर इतिहास तपासला तर तुमचे स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकर हे धनुष्यबाणाच्या म्हणजे शिवसेनेच्या चिन्हावरती खासदार झाले होते आणि आज काळाचा महिमा असा आहे की आज तुम्हाला धनुष्यबाणावरती न लढता भाजपच्या चिन्हावरती लढावं लागत आहे.
बरोबर आहे.
मग ह्या चिन्हाचा मतदारावरती काय प्रभाव पडतोय का?
एक एकच मी सांगू शकतो, आमच्या वडिलांनी जे धनुष्यबाण घेतला होता हा हा सोयीसाठी नव्हता घेतला.
ओके.
त्यांना चिन्ह मिळत नव्हतं म्हणून धनुष्यबाण घेतला नव्हता. ते त्यांच्या मनाने आणि त्यांच्या इच्छेने आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांनी धनुष्यबाण घेतला होता. आणि आत्ता ज्यांनी धनुष्यबाण घेतलेला आहे हा हा त्यांनी तात्पुरता मागून घेतलेला आहे. हे इलेक्शन झालं तर परत हा धनुष्यबाण कुणाकडे असेल हा प्रश्न सांगू शकत नाही.
जनतेचा संभ्रमावस्था आपण दूर करताय. ह्या फलटणच्या निवडणुकीमध्ये आज आपण नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी घेतलेली आहे, ह्यासाठी निधी जो आणायचा आहे तो आज राज्यामध्ये देवेंद्र भाऊ स मुख्यमंत्री आहेत, भाजपची सत्ता आहे, मग आज आपण सत्ताधारी पार्टी पार्टीकडून निवडणूक लढवत आहे.
बरोबर.
एक नगराध्यक्ष पदाचे दावेदार उमेदवार म्हणून तुम्ही फलटणच्या जनतेला काय संदेश देणार आहात?
मला एकच मला एकच सांगायचंय, राज्यात राज्यात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अर्थ खातं असणारं गव्हर्नमेंट आहे. अजितदादांचं खंबीर नेतृत्व आहे. आमच्या तालुक्याला अजितदादांच्या पक्षाचे आमदार सचिन कांबळे पाटील आहेत. तसेच पक्षाचे खंबीर नेतृत्व फलटण तालुक्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. तसेच आमच्या भागामध्ये काम करताना भारतीय जनता पार्टीला आणि अजितदादांना फलटण शहराची परिस्थिती पूर्ण माहीत आहे. त्यामुळं फलटण शहरामध्ये जे तीस वर्षात झालं नाही ते ते या पाच वर्षात करून देण्याची व्यवस्था अजित अजितदादा आणि फडणवीस साहेब करणार आहेत. मागच्याच आठवड्यात फडणवीस साहेबांची तिथं जलपूजन सभा झाली. त्या सभेमध्ये मला फडणवीस साहेब बोलले होते, दादा लवकरच नगरपालिका तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्या विचाराची नगरपालिका आणा. मी फलटण शहरातला एकही रस्ता एकही रस्ता तुमचा ठेवत नाही, तुमचा सिमेंटेड रस्ता सिमेंटेड रस्ता करून देतो. पूर्ण लाईटीचं नियोजन फलटण शहराचं त्या कंपन्यांकडनं करून देतो. फलटण शहरातला नाट्यगृहाची फलटण शहराला नवीन नाट्यगृह देतो. फलटण शहराला मुस्लिम समाजासाठी शादीगृह देतो, जे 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 शादीघर देतो, जे मुस्लिम समाजाला मुस्लिम समाजाला त्यांचं लग्न करताना जे कार्यालय अवेलेबल होत नाहीत त्यासाठी नगरपालिकेने पुढाकार घेतलेला आहे आणि पुढाकारातनं पुढाकारातनं शादीघराचा प्रस्ताव राज्य शासनाकडनं पुढे आलेला आहे. आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव ऑलरेडी राज्य शासनाकडनं मंजूर होऊन नगरपालिकेकडे येऊन पडलेला आहे. त्यामुळं नगरपालिकेमध्ये सर्व समाजाचा सर्व समाजाचा, सर्व फलटण शहरातल्या घटकांचा आणि सर्व नागरिकांना, हे नागरिक हेच आमचे राजे आहेत अशा पद्धतीने नगरपालिका इथनं पुढे कामकाज करणार आहे.
अतिशय छान. अ, एक शेवटचा प्रश्न दादा, आज तुमच्यासोबत महिलांची संख्या अतिशय मोठी दिसते. लाडकी बहीण योजना जी आहे ती अ, ज्या काळामध्ये राबवली गेली, महायुतीचं सरकार आहे, त्याच महायुतीचे दोन घटक म्हणजे आप आ, तुम्ही भाजपमधून लढताय आणि ते विरोधी गट जो आहे तो धनुष्यबाणामधून. मग लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण तुम्ही उमेदवार म्हणून आज महिलांना काही आव्हान करत आहात का?
एक एक सांगतो, लाडकी बहीण योजना तर राज्य शासनाने चालू केलेली आहे. त्याचबरोबर फलटण नगरपालिकेमध्ये महिलांसाठी महिलांसाठी असे फोरम आहेत की की कमी व्याजदरामध्ये फलटण नगरपालिकेने शिफारस केल्यानंतर महिलांना गृह उद्योगासाठी, उद्योगधंद्यासाठी कर्ज उपलब्ध, नॅशनलाइज बँका, शेड्यूल बँका यांच्याकडनं कर्ज उपलब्ध करून देण्यात येत येत आहे.
येत आहे.
त्यामुळं फलटण शहरामध्ये आता ज्यावेळेस फलटण शहरामधील आता विकासा गाळे विकास विकासले जात आहेत, होणार आहे, विकास होणार, त्यामध्ये महिलांसाठी सेपरेट सेपरेट तीस टक्के चाळीस टक्के महिलांसाठी आम्ही गाळ्यांचं आरक्षण ठेवणार आहोत.
अच्छा, महिलांसाठी आरक्षण.
व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी या महिला वर्गाला त्यांचे व्यवसाय, त्यांचे प्रॉडक्ट मार्केटमध्ये विकण्यासाठी त्यांना आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक ठेवणार आहोत. तसंच भाजी मंडईमध्ये सुद्धा आम्ही प्राधान्याने महिला वर्गा महिला वर्गाच्या विक्रेत्यांचा विचार करून तसंही आरक्षण आम्ही तयार करणार आहोत.
ओके, ठीक आहे दादा, आपल्या या प्रचार यंत्रणेतून आपला आपला आम्हा आम्हाला तुम्ही अतिशय महत्त्वाचा मोलाचा वेळ दिला, त्याबद्दल आभार आहे तुमचे. धन्यवाद.